खऱ्या अर्थानं एक वेगळा असा आनंद मिळत आहे. कुंभमेळा होतो बारा वर्षानं आणि महाकुंभ जो येतो तो एकशे चव्वेचाळीस वर्षानं, म्हणजे बारा कुंभ झाल्यानंतर कुंभमेळा होतो. तर हे पवित्र स्नान करण्यासाठी आपल्या मंचर नगरीतील आणि परिसरातील भाविक जे आहेत त्यांची दृढ इच्छा होती आणि ती इच्छा त्यांची खऱ्या अर्थानं प्रयागराजचे जे शक्तिपीठ आहे त्यांनी ऐकली आणि आम्ही फक्त निमित्त आहे. आणि हे सगळं करण्याचा योग ज्ञानेश्वरी चिखले मॅडम आहेत, राणी बानखेले मॅडम आहेत, आमच्या जागृती मॅडम आहेत, नवनाथ आहे, कालिदास गांजाळे आहेत, आमचे माऊली आहेत, रवींद्र त्रिवेदी काका आहेत. हे बऱ्याच जणांनी मेहनत घेतली का आपल्याला ही यात्रा करता येईल का. त्याच्यावरती विचार झाल्यानंतर ठरवलं का आपण जर नऊशे बासष्ट जण आपण अयोध्येला पाठवले त्यावेळेला पण ही शंका होती आपल्याला का आपण ही यात्रा सक्सेस करू शकतो का. पण त्यावेळेला अनुभव आला की प्रभू रामचंद्रांनी या सगळ्या भक्तांना बोलवलेलं आहे आणि ती यात्रा सफल झाली. आजला आमच्या मनामध्ये तीच भावना आहे, आम्ही फक्त निमित्त आहे जी नावं सांगितली ती, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला महाकुंभला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, तुम्ही त्याच पवित्र भावनेने जा आणि तो तो अनुभव तुम्हाला येणार आहे आणि त्या अनुभवाचा तुमच्या पिढ्यानपिढ्यांना फायदा होणार आहे. त्याच्यामुळं आलेला हा जो आलेला योग आहे तो निश्चितच तुम्हाला फलदायी ठरणार आहे. तुम्ही जाताना हा विचार करा का आपण काशी दर्शन झालं नाही, इकडे गेलो नाही, जेवणाची व्यवस्था झाली नाही, हा फार महत्त्व देऊ नका त्या गोष्टींना. एकच आमचं स्नान झाल्यानंतर आम्हाला जे तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत, ज्या आकांक्षा आहेत, जे दर्शनाचा जो योग आहे तो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला आहे, तो इथून पुढे कधी घडलेला नाही, मागच्या लोकांनाही घडून आलेला नाही, तर तो तुम्हाला घडून येतोय. तो हे हा हा योग येताना तुम्हाला निश्चितच एक पवित्र स्थान व्हावं आणि तुमच्या सर् सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात असं मी प्रयागराज चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.